उमराणे येथे गणेशोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर व महाप्रसादाचे आयोजन. गावागावात सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. उमराणे येथील निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये देखील शिवबा युवा प्रतिष्ठानच्या वतीने गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिर व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात शेतकरी, व्यापारी, परिसरातील ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. रक्तदान शिबिरादरम्यान उत्साहवर्धक प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे एकूण 40 ते 50 बॅगांचे रक्तसंकलन करण्यात आले. रक्तदान केल्याने अनेकांना जीवनदान मिळते या भावनेतून तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले की गणेशोत्सव फक्त धार्मिकच नाही तर सामाजिक ऐक्याचा उत्सव आहे. रक्तदानासारख्या उपक्रमांमुळे समाजहित साधले जाते. शिवबा युवा प्रतिष्ठानने केलेली सुरुवात निश्चितच आदर्शवत आहे. महाप्रसादाच्या वेळी भाविकांनी एकत्रितपणे प्रसाद ग्रहण केला. गणेश भक्तीचे वातावरण आणि सामाजिक उपक्रमांची जोड यामुळे उमराणे गावात गणेशोत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. यावेळी निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, सर्व व्यापारी, आडतदार, शेतकरी, ग्रामस्थ तसेच सर्व घटकातील मान्यवर उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवई.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.